ए, उठ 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 उठ
काय उठ, आई येता ना.
चल नाही, तुझ्या हातचा खावचा, तुझ्या हातचा
मी नाही येता.
चल चल बंद कर
खावचा.
नको रे, आई येता.
बंद कर, चल चल
चल गो,
अरे नको रे, जा, आई येता.
चल टीव्ही ऑन करतो, चल चल ना.
चल गो दिव्या.
काय बता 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 काहीतरी बघ, तिकडे बघ तरी कॅमेऱ्याकडे, please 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 please.
नको रे, आई येता. आई थांबली अरे म्हणान.
कसे काय मंडळी, welcome back to new blog. तर मंडळी आपल्या दोन दिवसाचं ते काम राहिले ते आज पूर्ण होणार, आंब्याचं लोणचं. तर बघूया काय काय रेडी झालंय आणि आपण कुठे ठेवलेले छोटे तुकडे करून, चला दाखवूया. बघू शकता एवढे सारे, आणि वास एकदम भारी होते मंडळी. तेलात ठेवलेलं होतं ना
तर म्हणजे हे मिठाला लावून ठेवलेले आहेत आणि तुम्ही त्या दिवशी बघितलात, एक दिवस काढायला गेलो, त्याच्या दुसऱ्या दिवशी करायचा होता पण ते राहूनच गेला आणि फायनली काल दिव्याने केलाय काम. काल कधी गेला तर काल कधी गेला जय, मी घरी नव्हतो, मी गेलो होतो भाड्याला.
रात्री, हा.
सो तेव्हा हे काम झालेलं आहे आणि आता आपण फायनली आज त्याला फोडणी देणार आहोत. सो मिठाला लावून ठेवल्यामुळे मस्त नरम झालेले आहेत, बघू शकताय.
आणि वास पण मंडळी बाहेर येतो एकदम
ट्राय करून बघ एक आणि टेस्ट सांग.
भारी एकदम,
फॅन्टॅस्टिक, अमेझिंग.
आंबट पण आहे
आंबो आंबटच असतो लो, पिकलेला आंबो नाही तो, कच्चो गावठी आंबो.
खूप आहे, खूप आहे आंबट. खायला मंडळी आमच्यासोबत.
दिलंच तर खातले.
हम्म.
हे घ्या तुम्हाला, हा करा.
आ
केल्यानी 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 केल्यानी. तर मंडळी बेसिकली आजच्या ब्लॉगमध्ये आपण बाकी काय होता नाही आणि ब्लॉग पण आज म्हणजे रोजच्यापेक्षा खूप असं उशिरा स्टार्ट केलो आम्ही, कारण आपणाक आता फोडणीच द्यायचा आणि ताच आम्ही तुमका दाखवतलो. कारण दोन दिवस चाललेला की लोणचं बनवतलो आणि दाखवतलो दाखवतलो, कमेंट पण होते की दाखव म्हणून आता काढून आणलात तर, तर आज आम्ही फायनली बनवतलो. सो आता जाऊ ह्या दिव्याकडे, कारण ह्या सगळ्या काम दिव्याच करता.
आणि म्हणजे आज भरपूर लोणचं बनवायचं, बघू शकता पाणीच आहे ना,
सो पडणार पडणार खाली पडणार खाली पडणार खाली पडणार, मीठ ते हे पाणी आतमधनं खाली पडणार.
हा बघू शकता म्हणजे खूप आहेत. आपण जेवढे आंबे काढून आणलेले ना, जेवढे आंबे आपण काढून आणलेले त्याचे सगळं तुकडे छोटे छोटे. तर जाऊया आता कुठं, दिवे दीदीकडे म्हणजेच किचन कडे.
कोणाकडे जायचंय आता? कन्व्हिन्स कर, कन्व्हिन्स कर, त्याच्याशिवाय होता नाही.
दीदी दीदी लवकर ये.
आई येता, थांब.
मोय मोय
इसको रख इधर ही, पहिले जाके पहिला जाऊया आणि मध्ये हिंदी टोन चेंज.
हम्म
जाऊया चल.
थांब जरा, पाणी पियायला
अचानक पाण्याची लहर कुठे आली आता मध्ये?
पाणी नाही थांब, पाणी पिते राहू दाखव.
हे असं वाटतंय काय माहिती आहे, मध्ये युट्यूब वरती ऍड येतात माहिती आहे, <laughs> पाण्याची बिस्लरीची ऍड.
Natural fresh water. Okay चला.
ए, उठ यार. उठ उठ उठ.
काय उठ, आई येता ना.
चल नाही तुझ्या हातचा खाऊचा, तुझ्या हातचा
मी ना आई येता.
चल चल, बंद कर
खाऊचा.
नको रे, आई येता.
बंद कर, चल चल
चल गो,
अरे नको रे, जा, आई येता.
चल, टीव्ही बंद करतो, चल चल ना.
चल गो दिव्या.
थंय बघ, बघ बघ, थंय तरी बघ, तिकडे बघ तरी कॅमेऱ्याकडे.
नको रे, आई येता. आई थांबली अरे म्हणान.
Please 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 please.
अरे थांब, आई येता. थांब रे, आई
नाही नाही,
दिव्या परेशान.
येता.
मोये मोये
सो आपण आज कोणच्या हातचा खातलो? ती बनवणार नाही हा, ती आहे
कोण ना, आई येता.
नाही ना.
ना, आई येता.
ये ऐसा क्यों हो गया प्लॅन में चेंज?
पता नहीं मेरे को.
असं नाही, आई तर आई जे बनव त्याच्याकडनं करून घेऊया आपण.
टिंग टिंग लोणचा.
चल तर असं प्लॅनमध्ये आमच्या चेंज इल्लेलो पण काय नाही, कदाचित दिव्या दमला असतात काम करून.
हम्म जेवण बन
चल सो ही बघा आई, आई
हा. काय बोल, पुढे बोल. दिया काय चालला?
कामा.
काय दादा काय सांगता?
तू मगाशी काय आणलं मका? तू जेवण कर, मी लोणचं करते.
काय पण लोणच्याचा एक्सपर्ट तू हो ना.
मी असल्या लोणचं बनवणार नाही. मसाल्याचं लोणचं तू बनवतो का?
चल करूया मरे, लगेच कसं करूया.
असं नाही, आपण आईकडनं करून घेऊया.
जाऊया,
ऑप्शन खूप असतात आपल्याकडे.
चला.
चला चला तर फायनली बनवची प्रोसेस स्टार्ट झालेली असा आणि सगळ्यांना माहिती असताला की आंब्याचा लोणचा कसा बनवतात आणि ह्या पण कसा बनवतात, आम्ही जा बनवतो असता आपण कसा बनवतो ता पण माहिती असताला. पण आज आमच्याकडे ह्याच चालू आहे.
आम्ही काय इथले एक्सपर्ट नाही पण ता
आपल्या दरवर्षी आम्ही बनवतो तसा.
येता तसं. तेल तापा दे व्यवस्थित कडकडीत, मका ते ना खाणे वेगवेगळे.
तेल खूप तापा गोया.
कडकडीत तापा मागीर ता टिकता.
ओके बोल.
म्हणजे आपण ह्या हा वाला मसाला यूज करणार आहोत, तर बघूया आता.
मसाल्याचं नाव बघा, Pushpa.
Pushpa
Pushpa नाही, Pushpa Pushpa.
Pushpa
Pushpa, sorry sorry, spelling mistake spelling mistake.
Spelling mistake नाही, मी ए असं काय नाही तो पुढे बघत नाही.
Pushpa Pushpa Pushparaj.
आता ट्रेंडिंगवर काय पुष्पा टू चुके का नाही?
खाऊन मस्त लागतं.
शक्य का नाही.
साला कसं केलं कसं केलं बघूया.
शेमूड काढशील असं करण्याच्या नादात.
हे मोठं आहे असं ना.
<laughs> घामान मात्र हैराण दिवसभर.
अँटिक पीस
उपाय सांगा घामावर.
दिवसभर तो त्या नळाखाली जाऊन जाऊन डोक्यात होईत असतलो.
शॉवर तो लायलो नळ तो
नाही रे.
Shower homemade.
Homemade shower.
फादराक सांग येताना शॉवर घेऊन येऊ, त्या बाथरूमात बसवूया.
आमचा फुल मनोरंजन. कधी संध्याकाळपासून टाइम रात्री कधी आम्ही झोपतो काय कळनाच नाही.
उजाडतं तर कळता फक्त.
आज मी लवकर उठलो.
कळला लवकर उठलं तर दिसला.
किती वाजता उठले आज मी?
हम्म?
तर आज लवकर उठत नाही तो उद्या सकाळी बघ.
नऊ वाजता.
उद्या तो माझ्या आधी उठतलो.
उद्या दादा घराकडे आहे. अरे रोज त्याला उठवच लागतं बाबू आणि यो.
रात्रभर रात्रभर जागा आता टाइम बघत.
किती आहे?
सकाळी कधी होणार
काय सांगीत.
मोहरी टाकूया. तो गॅस बारीक करू होयो. मोहरी तडतड.
आता डायरेक्ट मसाला टाकायचो काय?
नाही
ना? लसूण लसूण
हा
लसूण
काका माहित होता तुका येता का नाही बघी होते.
दिव्य दिरी की मेहनत.
तुझे हात घोमले, अजून लसूण थोडी लागणार.
आपण धुवून घेऊया हात आपले
मोहरी सगळी फटफट आणि व्यवस्थित.
स्वच्छ हात.
तडतडाक नाही आज, तेल जास्त असल्यामुळे जास्त तापाक नाही.
नाही तेल तापलं नाही जळतली ती. बारीक आहे. आता लसूण टाकूया. लसूण टाकून ढाकणा ठेवूया.
उडता काय?
वास जातलो नाही तर.
अच्छा
गॅस बंद करूया.
झाला. जास्त स्टेप नाही होत.
तेल तापायचं, त्यात मोहरी टाकायची, लसूण टाकायची, मग बंद ठेवायचं थोडा वेळ, नंतर
आणि आता थोडा थंड होऊ देऊ वया.
बरोबर
कोण गो?
ओके
हां. आणि थोड्या वेळानंतर आंबा टाकायचा, मग त्याच्यावर मसाला मस्तपैकी ढवळायचं. Recipe done.
Write it down, लिहून घ्या.
लिहून घ्या रेसिपी सांगितलं दोन मिनिटात.
रेसिपी तुझी दोन मिनिटात सांगल्यान त्यांना.
तू ना वाईट पाय असं कर, तेल उतरतलंय खाली.
होय उतरतो पुढे सांगल्यान म्हणा बरा, मी पाय हयसरच ठेवून होते. काय जे
बरोबर.
तू घट्ट उतर आई कायचा.
मी बाबा बाजूक राहतोय, परत पडला बिडला तर ह्या नको.
ओके
ह्याच्यात आता गरम गरम तेलात मसाला टाकता नाही, नाही तर तो जळतलो.
जय चेक करत
नाही नाही चम
तो त्या दिवशी सांगलं चमचे बघ, ह्या
करतस तर कर, चमचा घेऊन ये.
चम चमचू
चमच्यात घेऊया. ए छान आहे.
हात काय घालूक धावत.
फोड काढूचे.
नाही नाही
हा
जाऊ दे, थंड जाऊ दे थोडा.
मसालो कधी टाकतलो?
थोडा धगधगीत झाला काय मसाला टाकू होया. कडकडीत त्याला टाकूचो नसता, मग जळतलो.
अच्छा मग जळतलो.
एक दोन मिनिटांनी टाकूया. धूर येता येऊचो कमी जाऊन दे, मग टाकूया.
म्हणजे आता याच्यात टाकणार आपण मसाला,
धर हे पकड घे ढवळ.
तर आपण पुष्प मसाला टाकूया. पुष्प
पुष्प मसाला.
मसाला मस्त हिंगाचो वास तर जबरदस्त येता.
बघूया ना, ट्राय करूया.
म्हणजे आपण
टाकतोय हा ढवळ. थांब थांब, मध्ये घाल नका.
आता मस्तपैकी ढवळून घ्यायचं. मसाला टाकून झाल्यानंतर
मसाला वेगळं जा ना, जाड कसं स्पेशल लोणच्यासाठी जा काय फक्त ह्यो?
मोहरी, हा मोहरीची डाळ आणि
येस
ढवळायचं आहे.
हम्म ढवळ.
हळू हळू हळू.
पकडला इथे म्हणजे बघा, पकडून ठेवलंय मी ना चिमट्याने. लालम लाल.
लालम लाल.
देवा
जयच्या आजची स्पेशल रेसिपी आज.
तेलाचं झाला पाणी. ह्याच्यात थोडासा टाकी घेतलं.
ह्या आता त्याच्यात टाकायचा, मग आता आता ह्याच्यात टाकू ना.
हम्म थांब दोन मिनिटं.
तर ह्या झालं मसाला पूर्ण जड आतो असो उचलू भेटणार.
ह्या दिव्याक आता खाऊचा.
अच्छा
नरम फोडीचा.
डन. ओके.
परत गॅसवर ठेवायचं आहे का?
आंबे तरी तीस तीस एक होते ना आंबे आई?
हम्म.
बघू शकता एवढं छोटेसे फोडी घेऊन आपलं लोणचं रेडी झालंय.
आणि आपण काढायला गेलो त्याचा सुद्धा ब्लॉग आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता नक्कीच.
हा बघू शकताय.
आत्ता बघा, आत्ता एकदम जबरदस्त.
सुटला ना तुमच्या तोंडाला पाणी?
आता या
तुझा सांग, त्यांचा नको.
सुटला.
नक्की.
रात्रभर थंड होऊक देऊ होया.
मग या स्टोअर किती दिवस राहू शकतं भरून ठेवलं होतं?
एक महिने, दोन महिने,
आपल्याकडे ह्या माका वाटतं आठ दिवसातच सरताला.
म्हणजे असं सांगतंय की म्हणजे
दोन महिने किंवा तीन महिने.
तेल तेल व्यवस्थित तापलेलं असला आणि तेलाचं थर ठेवायचं वरती, मग रवता पण वर्षभर पण रवता.
हम्म तेलात असला काय? येस.
तेलात
म्हणजे आज एका आता थंड होईल उद्यापर्यंत ठेवायचं असंच.
तेलात आणि पॅक बंद रवा होया.
ओके.
उघडीत रवला तर मग आता खराब होता.
लाईव्ह डेमो आपण ह्याचो घेऊया. ह्याच्यात थोडासा ह्याच्यात काढू शकतो ताई, एकदम नावाक काढ थोडासा.
एवढं
बस
बस बस बस बस. या आपण ट्राय करून बघूया. आणि टेस्ट टेस्ट आता काय रोज आई करी, आता जय करता.
ह्या ह्या ढाकून ठेवूया असंच.
आजचो मान तुका.
ओके.
वास तर मस्त येतो, वास ना.
सुगंध.
झमझमीत झमझमीत
चला
बघू शकताय.
चला Recipe done.
अरे दे एक खाऊनच बघूया आता.
चव कशी आहे? भारी.
मसाला भारी हा. ओके ओके, चला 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 चला,
मस्त आहे.
जाऊया.
Let's go.
Separate हिंग घालूची गरजच नाही.
ओके
बघू शकता एकदम भारी. जाऊया आता.
चला.
फायनल आपलं जेवायचं रेडी झालेलं आहे आणि आम्ही सगळी बसलोय जेवायला. तर आजचं आपलं लोणचं टेस्ट करूया.
एकदम भारी मंडळी.
मगाशी नॉर्मल खाल्लंस आणि आता याच्यात काय बदल हा?
थोडं आंबट वाटत होतं, आता
आता फोडणी दिलेली आहे का?
छान वाटतंय मंडळी खायला या.
आजचं जेवण पण एकदम भारी आहे, का विषयच नाही. आणि आईने पण स्टार्ट केले नाही, फक्त बाबू येता म्हणजे पाणी वगैरे घेऊन येता आमका. दिव्या लोणचा घे.
अजून जेवू नाही.
हा ते जेड दे.
जेवतले.
दर दर
दिव्याचे सुद्धा ह्या होय रिव्ह्यू घेऊ गो. एक खाऊन आमका रिझल्ट सांग कसा.
करूक नाही ते.
करूक नाहीस पण मास्टर शेफ दिव्या असल्यामुळे.
मस्त लोणचा,
भारी,
हा नक्की
मस्त जा. भारी खाऊन बघ.
मी तर खातलेच, यांचे रिझल्ट घेतले तेच खूप झाले. मस्त जेवण आपला भारी आहे आज, बघू शकताय.
एकदम छान आहे मंडळी, ट्राय करून बघा.
इकडे सुंगटाची आमटी आहे आणि यासाठी चिकन, चिकन सुका आणि भात. येवा जेवक मस्त आजच्या जेवणाचा आनंद घेऊया.
माशाची कढी आहे.
काय होती आई?
माशाची कढी.
माशाची कढी पण हा, एका कोणाक काय होया तो घेऊ शकता. जेवण तर झालं आपल्या मंडळी आणि आपलं लोणचं कसं झालं कमेंट करून नक्की सांगा. आणि करतो आता मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. आता मस्त एडिटिंग करूया आणि त्याच्यानंतर झोपूया. उद्या थोडा आरामात उठलो तरी चालेल, कारण उद्या आहे शनिवार म्हणजे माझ्या सुट्टीचा दिवस. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.